ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
केंद्र शासनाच्या अंतर्गत उल्हासनगरमधील मराठा सेक्शन विभागात ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाला सुरुवात झाली. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांनी आमदार गणपत गायकवाड यांचे आभार मानले आहेत. कॅम्प नंबर 4 येथील मानस नर्सिंग होम ते चंद्रकांत सोसायटी, भक्ती अपार्टमेंट ते गजानन नगर, छत्रपती शिवाजी महाराज मैदान ते पालांडे चाळ या भागात ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम सुरुवात झाली. ड्रेनेज लाईन टाकून झाल्यावर रस्ता दुरुस्त करण्यासाठी आमदार गणपत गायकवाड यांनी निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच ड्रेनेज लाईनचे काम पूर्ण झाल्यावर परिसरातील रहिवाशांना भेडसावणारी पाण्याची समस्या देखील सोडवणार असल्याचे आश्वासन आमदार गणपत गायकवाड यांनी दिले आहे.
अमृत योजना 2चा निधी केंद्र सरकारचा आहे, पण त्याच्यामध्ये लवकरात लवकर माननीय आमदार श्री गणपत शेठ गायकवाड यांच्या माध्यमातून आम्ही पहिले मानस नर्सिंग होमच्या इकडं काम चालू करण्यास सांगितलं, कारण की भक्ती अपार्टमेंटच्या इकडचा रोड आमचा पास झालेला आहे आणि पालांडे चाळच्या इकडचा शिवाजी मैदानच्या पुढचा रोड पास झालेला आहे. त्याच्यामुळं हा पहिले ड्रेनेजची लाईन टाकणं खूप गरजेचं आहे. हे ड्रेनेजची लाईन टाकली की त्यांना ते कन्व्हर्टिंग सगळं भेटेल. त्याच्यासाठी आम्ही पहिल्यांदा आमदार साहेबांना विनंती केली की मानस नर्सिंग होमच्या इथून भक्ती अपार्टमेंट, चंद्रकांत सोसायटी आहे, गजानन नगर हा रस्ता बनवण्यात यावा आणि ड्रेनेजची लाईन टाकण्यात यावी आणि ते टाकून ताबडतोब त्या जे रस्ते खोदतील त्याच्यावरती आपल्या निधी देऊन ते रस्ते परत बुजवण्यात यावे आणि परत जसे रस्ते होते तसे बरं कॉन्क्रिटिंग करण्यासाठी आम्ही आमदार गणपत शेठ गायकवाडांना हे विनंती केलेली आहे. आणि सगळे रहिवासी माननीय आमदार श्री गणपत शेठ गायकवाड यांच्याकडे हेच अपेक्षा बघतात की लवकर ड्रेनेजची लाईन पूर्ण व्हावी आणि जे आमचे जसे रस्ते तुटलेले आणि ते व्हावे आणि लोकांना जे पाण्याचा त्रास आहे तो पाण्याचा त्रास पण माननीय आमदार श्री गणपत शेठ गायकवाड यांनी सांगितलं की ड्रेनेजची जशी लाईन पूर्ण होईल तसे ते पाण्याचं पण आम्ही पूर्ण करून टाकू.
पहले तो मैं सबसे पहले हमारे श्री गणपत गायकवाड़ जी को धन्यवाद कहूँगा कि उन्होंने हमारी एरिया के ऊपर पहले से ध्यान दिया है और अभी भी उन्होंने हमारी एरिया में एक ड्रेनेज का काम शुरू करवाया है, जिसमें सबसे ज़्यादा हमारे सुनील तांबे सर और हमारे स्नेहल सर का बहुत बड़ा योगदान है. हमारे श्री डॉक्टर पाटिल साहब भी इसमें बहुत बड़े योगदान देते हैं. हम लोग श्री गणपत गायकवाड़ से बहुत सारे अभिनंदन से शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने हमारी एरिया पे इतना ध्यान दिया. तो हमारी एरिया में जितनी भी सफाई हो रही है, नालों की सफाई हो रही है, सब उनकी वजह से हो रही है. मैं श्री गणपत गायकवाड़ जी को thank you करता हूँ ये ड्रेनेज का काम जल्द से जल्द शुरू करवाने के लिए और मैं उनको अनुरोध करता हूँ कि ये ड्रेनेज का काम ख़त्म होते ही हमारे रोड को भी क्लीन और सफाई के साथ रखें. Thank you very much.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.